न तांदूळ भिजवता न इडलीचा कुकर वापरता आपल्याला अशा टम्म फुगलेल्या जाळीदार इडल्या बिना इडलीचा कुकर वापरता कशा बनवायच्या हे आज आपण बघणार आहोत तुम्हाला वापरता ही रेसिपी तयार होते त्याच्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथे दही घ्यायचं आहे इथे मी हे घट्ट दही वापरलेलं आहे तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तुम्ही ते वापरू शकता एक वाटी इथे आपल्याला दही घ्यायचं आहे त्याच्यानंतर हे दही छान असं फेटून घ्यायचं आहे जेणेकरून या दह्यामध्ये ज्या गाठी आहेत त्या फुटल्या पाहिजेत अशा प्रकारे तुम्हाला ते फेटून घ्यायचं आहे त्याच्यानंतर जेवढं तुम्ही एक कप दही घेतलं होतं तेवढंच तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि ते पाणीसुद्धा छान असं फेटून घ्यायचं आहे पाणी फेटून झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे इथे तुम्ही तूप वापरलं तरीही चाले जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता नाही तर तुम्ही इथे तेलच वापरायचं आहे ते मिक्स करून घेतल्यानंतर इथे आपल्याला एक वाटी रवा घ्यायचा आहे इथे तुम्ही जाड रवा घेतला असेल तो थोड़ा मदे फिरून तर तो तुम्ही थोडा मिक्सरमध्ये फिरवून घ्या जेणेकरून बारीक असा रवा तयार होईल आणि जर तुम्ही बारीक रवा वापरत असाल तर तो असाच वापरला तरीही चालेल रव्याची क्वांटिटी तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता तुमच्या फॅमिली मेंबर्सवरती ती डिपेंड आहे यामध्ये आता रवा आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे तो मिक्स करायचा आहे जे आपण दह्याचं पाणी तयार केलं होतं त्यामध्ये घालायचं आहे आणि सगळ्यात पहिल्यांदा तो मिक्स करायचा आहे सुरुवातीला यामध्ये पाणी ओतायचं नाही कारण जे दह्याचं पाणी आपण तयार केलेलं आहे तेसुद्धा रवा शोषून घेतो त्याच्यानंतर एक वाटी आपल्याला इथे पाणी ओतायचं आहे ज्या वाटीने तुम्ही रवा घेतला होता त्याच वाटीने तुम्हाला इथे एक कप पाणी घ्यायचं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे इथे पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता जर तुम्ही बारीक रवा वापरला असेल तर तुम्हाला इथे पाणी कमी लागेल सो तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी कमी जास्त करू शकता जर तुम्ही जाड रवा घेतला असेल तर तुम्हाला पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यावं लागेल चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत एकदा ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे तुम्हाला दिसत असेल बघा रवा थोडा थोडा भिजायला सुरुवात झालेली आहे जसं जसा रवा भिजत जाईल तसं हे बॅटर तुम्हाला घट्ट होईल घट्ट झालेलं दिसून येईल तुम्हाला सो पंधरा ते वीस मिनिटासाठी हे आपल्याला साईडला ठेवायचं आहे त्याच्यानंतर इथे आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाणी ओतायचं आहे दोन ग्लास तुम्ही यामध्ये पाणी ओतू शकता त्याच्यानंतर इथे तुम्हाला एक चाळणी घ्यायची आहे जी आपण कोथिंबीर वडी किंवा अळूवडी बनवण्यासाठी चाळणी घेतो ती चाळणी इथे घ्यायची आहे आणि त्याला तेल लावून घ्यायचं आहे सगळ्या बाजूने तुम्हाला जर तेल आवडत नसेल तुम्ही तेल खात नसाल तर इथे बटर किंवा तूप लावलं तरीही चालेल अशा प्रकारे तेल ग्रीस केल्यानंतर जे आपण पीठ भिजत ठेवलं होतं ते आता आपल्याला उघडून बघायचं आहे तुम्हाला दिसत असेल बघा बॅटर आता घट्ट झालेला आहे ते थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल ते तुम्हाला त्या बॅटरमध्ये मिक्स झालेलं दिसेल त्याच्यानंतर एक वाटी इथे आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे जर तुम्हाला गव्हाचं पीठ इथे आवडत नसेल तर तुम्ही इथे तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल कारण या पिठाने एक जाळीदारपणा येतो आपल्या इडलीला आणि छान असा टेक्स्चर येतो इडलीला आणि चवसुद्धा छान लागते जेव्हा तुम्ही हेल्दी अशी इडली खात असाल ना तेव्हा तुम्ही गव्हाचं पीठ वगैरे ॲड करू शकता तांदळाचं सुद्धा तुम्ही पीठ ॲड करू शकता याच्यानंतर इथे आपल्याला एक चमचा इनो वापरायचा आहे आज आपण सोडा नाही वापरणार आहोत इनोचा वापर करणार आहोत जेणेकरून छान अशा इडल्या फ्लफी अशा तयार होतात त्याच्यानंतर ज्या आपण चालणीला तेल लावून घेतलं होतं त्यामध्ये चमच्याच्या मदतीने तुम्ही अशी अशा प्रकारे इडलीचं बॅटर टाकू शकता जेवढा तुम्हाला इडलीचा आकार पाहिजे तेवढं जास्त तुम्हाला इथं बॅटर टाकायचं आहे इथे सगळ्यात पहिल्यांदा आज, आज आपण मिनी इडल्या बनवणार आहोत आणि मिनी इडल्या बनवून झाल्यानंतर आपण जी रेग्युलरवाली इडली असते ती बनवणार आहोत सो अशा प्रकारे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार इडलीचं बॅटर घालायचं आहे कमी जास्त तुम्ही तुमच्या इच्छेनुसार करू शकता अशा प्रकारे चमच्याच्या मदतीने घालू शकता किंवा इथे पळीचा वापर तुम्ही केला तरीही चालेल जेवढं तुमची चाळणी आहे तेवढं तुम्ही यामध्ये पीठ टाकू शकता तुम्ही जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओज एवढ्या तुम्हाला लगेच मिळतील जर तुमची चाळणी मोठी असेल तर तुम्हाला जास्त त्यामध्ये इडल्या टाकता येतील आणि जर तुमची चाळणी छोटी असेल तर तुम्हाला थोड्याच इडल्या यामध्ये टाकता येतील याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मध्यमाचेवरती ही इडली आपल्याला शिजवून द्यायची आहे दहा मिनिटे झालेली आहेत तुम्हाला दिसत असेल बघा छान अशी मिनी इडली आपल्या तयार झालेल्या आहेत अशा प्रकारे या इडल्या आपल्या तयार झालेल्या आहेत याच्यानंतर तुम्ही मोठ्या प्रकारच्या इडल्यासुद्धा याच्यामध्ये बनवू शकता फ्लफी अशा तयार होतात हो ही रेसिपी एकदा नक्की घरी ट्राय करा आपल्या फॅमिली मेंबर्सना खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती ही इडली तुम्ही फ्राय करूनसुद्धा खाऊ शकता तुम्हाला दिसत असेल बघा खूप छान अशी इडली तयार झालेली आहे पीठ अजिबात इकडे तिकडे सरकलेलं नाही गोल आणि गरगरीत असे इडली आपल्या तयार झालेले आहेत हे थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे जास्त थंड होऊ द्यायचं नाही थोडंसं थंड झाल्यानंतर तुम्हाला चमच्याच्या मदतीने किंवा अशा प्रकारे उलटण्याच्या मदतीने तुम्ही ही इडली काढू शकता ही इडली सांबर किंवा चटणीबरोबर तुम्ही एन्जॉय करू शकता अशा प्रकारचे छोटे इडले तुम्ही तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता सो ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आपल्या फॅमिली मेंबर्सना खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती ही इडली खायला एकदम चविष्ट अशी लागते सो ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा चला तुम्हाला भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये तोपर्यंत बाय बाय टाटा आज आपण बिना मैद्याचे एकदम बाजार स्टाईल चविष्ट आणि क्रिस्पी त्यामध्ये तुम्ही दालच्या घरात जो खडा मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता आणि हा खडा मसाला आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे त्याच्यानंतर एक चमचा आपल्याला बडीशेप घ्यायची आहे ही मी कच्ची बडीशेप घेतलेली आहे तुमच्याकडे जर भाजकी अवेलेबल असेल तुम्ही ती वापरली तरीही चालेल आता हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे एकदम बारीक करायचं नाही मिडियमच असं ग्राइंड करायचं आहे तुम्हाला दिसत असेल बघा अशा प्रकारे हे मी जाडसरच बारीक करून घेतलेला आहे तुम्ही खलबत्त्यासुद्धा करून घेऊ शकता आता सगळ्यात पहिल्यांदा लागणाऱ्या आपण बटाट्याची भाजी तयार करून घेतो आहे इथे दोन चमचे आपल्याला तेल घ्यायचं ते आहे अस्सल आज आपण बाजार स्टाईल चविष्ट बटाट्याची भाजी बनवणार आहोत समोसासाठी त्याच्यानंतर अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत हे जिरे छान असे तेलामध्ये तडतडून द्यायचे आणि थोडेसे जरा ते लालसर करून घ्यायचे तुम्ही समोसाच्या भाजीमध्ये जर लक्ष दिलं असेल तर तुम्हाला कळलं असेल की जिरे थोडेसे काळपट कलरचे असतात त्याच्यानंतर अर्धा चमचा आपल्याला मोहरी घालायची आहे आणि ही मोहरीसुद्धा छान अशी तडतडून द्यायची आहे म्हणजेच ती मोहरी फुटली पाहिजे जेणेकरून त्याची चव छान लागते इथे आपल्याला चार ते पाच हिरवा कडीपत्ता घालायचा आहे तो असा चुरून घालायचा आहे तुम्ही अख्खंसुद्धा घालवू शकता जर कढीपत्त्याची पानं मोठी असतील तर तुम्ही अशा प्रकारे त्याचे तुकडे करून घालवू शकता त्याच्यानंतर आपण जो खडा मसाला बारीक करून घेतला होता खडा मसाला आणि बडीशेप ते आता आपल्याला या तेलामध्ये घालून घ्यायचे आहे हा जो खडा मसाला आपण बारीक करून घालतो ना त्याचा वास खूप छान येतो अस्सल हॉटेल स्टाईल त्याच्यानंतर एक ते दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या तुम्ही तुमच्या चवीनुसार घालवू शकता जर जास्त तिखट आवडत असेल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही वाढवा इथे नाहीतर एक ते दोन घेतल्या तरीही चालतील आता तुम्हाला दिसत असेल बघ कलर खूप छान आलेला आहे आणि एकदम खडा मसाला आणि जिरे मोहरी छान अशी मिक्स झालेली आहे अर्धा चमचा इथे आपल्याला हळद घ्यायची आहे आणि ही हळद तेलामध्येच घालायची जेणेकरून बटाट्याच्या भाजीला छान असा कलर येतो अर्धा चमचा सब्जी मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायचं चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आता हे आपले सगळे मसाले घालून झालेले आहेत तुम्ही इथे लक्षात ठेवायचं आहे हे मसाले जेव्हा भाजत असतो आपण तेव्हा गॅस आपला मिडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे एकदम हाय फ्लेमवरती ठेवू नका नाहीतर ते मसाले लगेच करपले जातील आणि त्याची चव छान लागणार नाही इथे आपल्याला तीन उकडलेले बटाटे मॅश करून घ्यायचे आहेत मॅश करायचे म्हणजेच ओबड दोबड असे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत एकदम त्याचं पातळ पिटागत बारीक करायचं नाही अशाच प्रकारे त्यामध्ये थोडे थोडे अख्खे बटाटेसुद्धा थोडे दिसले पाहिजेत अशा प्रकारे ते मॅश करायचे आहेत आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील इथे आपल्याला बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आहे जर तुम्हाला पुदिना आवडत असेल तर तुम्ही पुदिनासुद्धा यामध्ये चिरून घातला तरीही चालेल आणि जर तुम्हाला पुदिना आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल पुदिना ऑप्शनल आहे पण कोथिंबीर भरभरून घाला जेणेकरून त्याची चव छान लागते आणि इथे जर तुम्हाला धने वापरायचे असेल तर तुम्ही तेही वापरू शकता जर तुम्हाला आवडत असतील कारण धने खाताना बटाट्याची भाजी दाताखाली येतात काही काही ते आवडत नाहीत सो आज आपण ते अवॉइड केलेली आहेत आता अशा प्रकारे ही भाजी छान अशी आपली परतून झालेली आहे तुम्हाला दिसत असेल बघा छान असा कलर आलेला आहे टेक्स्चर आलेला आहे यामध्ये तुम्ही रेड चिली फ्लेक्ससुद्धा घालवू शकता जेणेकरून भाजी एकदम छान दिसते अशा प्रकारे ही सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला बटाट्याची भाजी करून घ्यायची आहे आता ही आपण थोडा वेळ थंड करून घेणार आहोत भाजी गॅस बंद करायची पद्धत आहे इथे आपण पिठाचे मोहन बनवून घेऊयात सगळ्यात पहिल्यांदा त्याच्यासाठी आपल्याला इथे दोन चमचे तेल घ्यायचं आहे ही एक सोपी पद्धत आहे जे समोसाचा वरचा जो पिठाचा भाग असतो तो क्रिस्पी करण्याची सोपी पद्धत ही पद्धत जर तुम्ही वापरलीत ना तर तुम्हाला कमी तेल लागेल आणि अतिशय क्रिस्पी असं तुमचं वरचं ते समोसाचे कवर तयार होईल इथे आपण दोन चमचे पाणी घेतलेलं आहे आणि आता हे तेल आणि पाणी आपल्याला चमच्याच्या मदतीने छान असं फेटून घ्यायचं आहे फेटून घ्यायचं आहे म्हणजे छान असं तयार होतं अशा प्रकारे आपण हे चमच्याच्या मदतीने फेटून घ्यायचं आहे तुम्हाला दिसत असेल बघा इथे सफेद सफेद असं पाणी तयार झालेलं आहे म्हणजे तेल आणि पाणी एकदम छान असं मिक्स झालं आहे त्याच्यानंतर इथे आपल्याला खडा मसाला घ्यायचा आहे आता याच्यानंतर आपण जे मग असे मोहन तयार केलं होतं त्यामध्ये आता आज आपण गव्हाचं पीठ वापरणार आहोत आणि गव्हाच्या पिठापासून आपण बाजार स्टाईल क्रिस्पी आणि चविष्ट समोसा बनवणार आहोत मैदा आपल्या शरीरासाठी इतका हेल्पफुल नसतो सो आणि कधी कधी आपल्या घरात मैदासुद्धा अवेलेबल नसतो आणि मुलांची फरमाईश असे की समोसा पाहिजे सो त्याच्यासाठी आज आपण गव्हाच्या पिठाचा बनवतो आहे थो। थोडं ओवा घालायचा आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि आता हे हाताने मिक्स करायचं आहे तुम्ही चमच्याच्या मदतीने सुद्धा मिक्स करू शकता पण हाताने मिक्स केलेलं अगदी चांगलं असतं आणि छान असं मिक्स होतं हाताने स्वतः आपण इथे हाताने मिक्स करण्यामध्ये घातलं होतं त्याच तेलामध्ये आता हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये ज्या गाठी आहेत त्या सगळ्या गाठी आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत जेणेकरून छान असं आपलं पीठ एकदम तेलकट असं तयार होईल तुम्हाला दिसत असेल बघा ती जी आपण पद्धत वापरली त्या पद्धतीनुसार जर तुम्ही केलं ना तर तुम्हाला इथे जास्त तेल घालायला लागत नाही मोहनसाठी आणि कमी तेलात क्रिस्पी समोसा तयार होतो इथे तुम्हाला दिसत असेल बघा छान असं आपलं पीठ बाइंडिंग होतं आहे याचाच अर्थ आपलं पीठ एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे आता अशा प्रकारे आपलं परफेक्ट पीठ तयार झालेलं आहे यामध्ये आता आपण हे थोडं थोडं पाणी घालत घालत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे सगळं पाणी एकदम घालायचं नाही अंदाज घेत घेत पाणी घालायचं आहे इथे पाण्याचं प्रमाण तुमच्या पिठावर डिपेंड करेल तुम्ण तुम्ण जर तुम्ही तुम्ही जास्त पीठ घेतलं असेल तर तुम्हाला पाणी कमी जास्त लागेल आणि कमी घेतलं असेल तर कमी लागेल सो हे पीठ पिठावर डिपेंड करतं तुमचं पाण्याचं प्रमाण आता हे पीठ आपलं मळून झालेलं आहे जर पीठ हाताला चिकटत असेल तुमच्या तर थोडं तेल लावून घ्या आणि परत एकदा थोडंसं असं मळून घ्यायचं आहे आता हे पीठ आपण असं झाकून ठेवणार आहोत दहा ते पंधरा मिनिटासाठी ठेवायचं आता त्याच्यानंतर आपण त्या पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे आणि कोरड्या पिठामध्ये तो थोडासा विसळवून घ्यायचा आणि अशा प्रकारे आता आपण हा एका चपाती ज्याप्रमाणे आपण लाटतो त्याचप्रमाणे हे लाटून घ्यायचं आहे हे जास्त जाडही लाटायचं नाही आणि जास्त पातळही लाटायचं नाही मिडियम असं आपण लाटून घेणार आहोत तुम्हाला दिसत असेल बघा ही जर पोळी तुमची पोळपाटाला चिकटत असेल तर थोडंसं पीठ लावून घेऊ शकता आणि जर तुम्हाला तेलावरती लाटायता येत असेल तर तुम्ही अशी तेलावरतीसुद्धा लाटून घेऊ शकता आता ही पोळी आपली लाटून झालेली आहे इथे मी हा पिझ्झा कटर घेतलेला आहे जर तुमच्याकडे पिझ्झा कटर अवेलेबल नसेल आणि जर तुमच्याकडे शंकरपाळी बनवण्याचा चमचा असेल तर तुम्ही तो घेतला तरीही चालेल सो अशा प्रकारे आता आपण हे कट करून घेणार आहोत पिझ्झा कटरनं कापणं सोपं जातं पण तुमच्याकडे अवेलेबल नसेल जर तुम्ही चाकूच्या मदतीने असं कापलं तरीही चालेल फक्त चाकूला पीठ किंवा तेल लावून घ्या जेणेकरून ते पीठ त्याला चिकटणार नाही आता जी आपण भाजी तयार करून घेतली होती इथे तुम्ही एक चमच्याचं प्रमाण तयार करा तेवढीच भाजी त्या ते पिठांमध्ये या लातिंबेमध्ये बसली पाहिजे अशा प्रकारे एक चमच्यावर भाजी प्रत्येक जे आपण कट करून घेतलेला आहेत भाग त्याच्या वरच्या बाजूला आपण ठेवून घेणार आहोत तुम्हाला दिसत असेल बघा अशा प्रकारे ती मध्यभागी ठेवायची आहे आणि जर तुमची पोळी मोठी असेल तर तुम्ही भाजीचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल आणि जर तुम्हाला भाजी कम्या कमी आवडत असेल तुम्ही प्रमाण कमी केलं तरीही चालेल आता इथे लक्षपूर्वक बघा की समोसा आपण कसा करणार आहोत आता याच्या कडेला सगळ्या बाजूने पाणी लावून घ्यायचं आहे तेल बिलकुल लावायचं नाही तेल लावलं तर ते चिकटत नाही सो आज आपण पाणी लावून घेणार आहोत आणि आता अशा प्रकारे त्याचे जे खालचे दोन्ही टोक आहेत ते असे चिटकवून घ्यायचे आहेत इथेने लक्ष देऊन बघा जेणेकरून तुम्ही लगेच झटपट पाच ते दहा मिनिटात खूप सारे समोसे तयार करू शकता आता जो वरचा भाग आहे तो खालच्या भागावरती अशा प्रकारे ओढून घ्यायचा आहे आणि थोडासा तो दाबून घ्यायचा आहे आणि जो कडेचे दोन भाग शिल्लक राहतात ते सुद्धा अशा प्रकारे आपल्याला चिकटवून घ्यायचे आहेत तुम्हाला दिसत असेल बघा खूप छान असा आपला समोसाचा आकार तयार झालेला आहे झटपट असे बनवू शकता तुम्हाला दिसत असेल बघा मैद्याची काहीच गरज लागत नाही कारण एकदम क्रिस्पी आणि चविष्ट गव्हाच्या पिठाचे आज आपण समोसे बनवणार आहोत आता मी एवढे समोसे बनवून घेतलेले आहेत जर तुम्हाला एका प्लेटमध्ये ते ठेवायचे असेल तर थोडंसं प्लेटवरती असं पीठ टाकून घ्या जेणेकरून ते समोसे प्लेटला चिकटणार नाहीत सो अशा प्रकारे ते आपण पीठ लावून घेतलेलं ला आहे प्लेटला किंवा तुमच्याकडे प्लास्टिकचा पेपर असेल तो तुम्ही प्लेटवरती ठेवला तरीही चालेल आता इथे आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि ते लक्षात ठेवा की तेल सुरुवातीला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे त्यामध्ये आपल्याला एक एक करून हे समोसे घालून घ्यायचे आहेत आणि गॅस मिडियम आचेवरती ठेवायचा आहे, आहे। कारण समोसे आपल्याला मिडियम आचेवरतीच तळावे लागतात जेणेकरून ते छान असे क्रिस्पी होतात जर तुम्ही हाय फ्लेमवरती ठेवली ना तर तो वरची जी लेअर असते पिठाची ती तळली जाते परंतु आतलं जे पीठ असतं ते कच्चं राहतं आणि आपले समोसे क्रिस्पी होत था। नाही त्याच्यासाठी आपल्याला समोसे मीडियम आचेवरतीच तळावे लागतात आता इथे तुम्हाला दिसत असेल बघा थोडेसे असे तळलेले आहेत आता ते आपण पलटी करून घ्यायचे जेणेकरून ते दुसऱ्या बाजूनेही छान अशी क्रिस्पी होतील तुमच्याकडे जर असा मोठा झारा असेल तर तुम्ही तो घेऊ शकता जेणेकरून तुमचे समोसे पटपट तळल्यानंतर ते तुम्ही काढू शकता दहा ते बारा बारा समोसे यामध्ये बसतात अशा झाऱ्यामध्ये मोठ्या जर नसतील तुमच्याकडे असा झारा तर तुम्ही चमच्याच्या मदतीने काढलं तरीही चालेल आता तुम्हाला दिसत असेल बघा खूप छान असे आपले क्रिस्पी समोसे तयार झालेले आहेत हे तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता टोमॅटो सॉस किंवा तुमच्याकडे जी कोणती चटणी अवेलेबल असेल खोबऱ्याची वगैरे त्याच्याबरोबर खाऊ शकता अस्सल क्रिस्पी समोसे आपले तयार झालेले आहेत आता हे छान असं आपल्याला याचं तेल निथळवून घ्यायचं आहे जर तुमच्याकडे पेपर असेल तर तुम्ही हे समोसे पेपरवरती काढून घ्या जेणेकरून जे एक्स्ट्राचं तेल आहे ते पेपरमध्ये मुरून जाईल आता तुम्हाला दिसत असेल बघ अशा प्रकारे आपले छान असे क्रिस्पी समोसे तयार झालेले आहेत ती जी आपण ट्रिक वापरली होती मोहन बनवण्याची त्यामुळे समोस्यामध्ये जास्त तेलसुद्धा राहत नाही आणि क्रिस्पी चविष्ट समोसे तयार होतात कमी तेलामध्ये हेल्दी समोसे आपण बनवू शकतो हे समोसे तुम्ही तुमच्या मुलांच्या सुद्धा देऊ शकता नाश्त्याला किंवा डिनरला खाल्ले तरीही चालतील खूप छान असे क्रिस्पी समोसे तयार झालेले आहेत आता तुम्हाला दिसत असेल बघा छान असं चॉकलेट